मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही अनेक गणेशाच्या मूर्ती पाहिल्या असतील ज्या मातीच्या आहेत किंवा शाडू मातीच्या आहेत, पण आजवर तुम्ही कधी कागदाची मूर्ती पाहिली आहे का? नाही ना. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, कारण माझ्यासमोर ही एक गणपतीची कागदाची मूर्ती आहे. दोन फुटाची ती मूर्ती आहे आणि मी आता तुम्हाला जस्ट उचलून दाखवते. अगदी हल हलकी अशी कमी वेट असणारी ही गणपतीची मूर्ती आहे. सो याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
आपल्या लाडक्या गणेश बाप्पाच्या आगमनासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. सर्व भाविकांची लगबग सुरू झाली आहे. पण आजपर्यंत आपण पीओपीच्या, शेतमातीच्या आणि शाडू मातीच्या ganpati murti या पाहिल्या असतील, पण आज आपण कागदाच्या लगद्यापासून सुंदर अशा गणेशाच्या मूर्ती नेमक्या कशा आहेत हेच आज जाणून घेणार आहोत. शाडूच्या मूर्तींपेक्षाही या मूर्तींची किंमत कमी असल्याने या पर्यावरणपूरक मूर्तींना चांगली मागणी आहे. इको फ्रेंडली मूर्तींकडे भाविकांचा कल वाढत असल्याचे विक्रेते सांगतात.
हातकागद संस्था खादी ग्रामोद्योग संचलित इथे हातकागदाची सगळी निर्मिती होते आणि गेल्या दोन वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून हातकागदाच्या जो लगदा असतो कागदाचा त्याच्यापासून वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती तयार करत आहोत. यावर्षी त्याचं प्रमाण जास्त आहे. या मूर्ती अशा आहेत की कागदाचा लगदा ऐंशी ते नव्वद टक्के आणि दहा ते वीस टक्के शाडू माती असं मिश्रण करून ह्या मूर्ती केलेल्या आहेत. ह्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे जसं आपण प्लास्टर ऑफ पॅरिसला शाडू हा पर्याय आहे, आता शाडूला हा कागदाच्या लगद्यापासून मूर्त्या हा पर्याय आता आम्ही तयार केलेला आहे. या मूर्त्या वजनाने हलक्या असतात, त्याच्यामध्ये जरा स्ट्रेंथ शाडूपेक्षा जास्त चांगली असते. ज्या शाडूच्या मूर्त्या खूप हाताळताना काळजी घ्यावी लागते, थोडा धक्का लागला तरी त्या डॅमेज होतात, तेवढ्या नाजूक मूर्त्या कागदाच्या लगद्याच्या नसतात. जरी थोडंसं हाताळताना रफ झालं तरी त्या डॅमेज होत नाही, वजनाने हलक्या असतात खूप आणि त्याचं विघटन पण अगदी सहज होतं. दोन एक तासामध्ये त्याचं सहज त्या विरघळतात. शाडूच्या मातीच्या मूर्त्या पण आपण जर घरी किंवा बाहेर विसर्जन केल्या तर ती माती आहे ती खाली अशी गोळ्यासारखी जमा राहते, ती वाहून जात नाही किंवा डिझॉल्व्ह होत नाही. तसं या कागदाच्या लगद्यापासूनच्या मूर्त्यांचं नाही आहे. हा कागदाचाच लगदा असल्यामुळे सहज तो वाहून जातो आणि नदीत विसर्जन केलं तरी काही प्रदूषण होत नाही. शंभर टक्के पर्यावरणपूरक आहे की उत्सव करताना जे सगळीकडे आपण पाहतो प्रदूषण होतं नदीत, विहिरीत, तर इको फ्रेंडली आणि पर्यावरणपूरक असा बाप्पाचा उत्सव व्हावा हीच यामागची मूळ कल्पना आहे. आम्ही बॉन्डिंगसाठी काही ग्लू असतात किंवा डिंक वगैरे असा असतो, नंतर कागदाचा लगदा आणि काही प्रमाणात दहा ते वीस टक्के शाडू माती अशी एकत्र करून साच्यांमधनं तिच्या मूर्त्या तयार केल्या जातात. हा साधारण मूर्त्या केल्यानंतर एक दीड दोन ते तीन दिवस या कडक उन्हामध्ये वाळवल्या जातात.
हां, आणि मग ह्याची सगळी पूर्तता जी असते ती उन्हाळ्यामध्येच केली जाते आणि पावसाळ्यामध्ये या फक्त रंगवल्या जातात. आधीच त्या वाळवून रेडी करून ठेवलेल्या असतात साच्यामध्ये. यावर्षी आता सहा इंचापासनं ते दोन फुटापर्यंत अशा मूर्त्या केलेल्या आहेत वेगवेगळ्या. वजनाला सहा इंचाची मूर्ती आहे ती तीनशे ते चारशे ग्रॅम फक्त असते. हां, आणि दोन फुटाची जी मूर्ती आहे ती पण अतिशय हलकी असते की दोन फुटाची शाडूची मूर्ती जर तुम्ही घेतली तर किमान दोन माणसं ती उचलायला लागतात, खाली पाट लागतो. तसं कागदाच्या लगद्याची मूर्ती नाही आहे, सहज कुणी उचलू शकतं. हार्डली दोन तीन किलोच्या वर त्याचं वजन नाही आहे. रंग सगळे पोस्टर कलर.
खिशालाही हलक्या आणि वजनालाही हलक्या अशा कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्ती तुम्हाला कशा वाटल्या या मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुण्याहून प्रियांका माळी, news eighteen Marathi.